नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. बिलकुल टाइमपास नका करू. जसं की तुम्हाला माहीत आहे, आपण येणाऱ्या पोलीस भरती 2024 या परीक्षेसाठी एक चालू घडामोडीची MARATHON व्हिडिओ घेतलेली होती. त्याच्यातील पहिला पार्ट आपण या ठिकाणी ऑलरेडी अपलोड केलेला आहे, ज्याच्यामध्ये आपण 100 प्रश्नांवरती रिव्हिजन टाकलेलं आहे. हा आज आपला या ठिकाणी दुसरा पार्ट असणार आहे, ज्याच्यामध्ये राहिलेले 100 प्रश्न आपण बघणार आहोत. परंतु मी त्याच्यापेक्षा एक्स्ट्रा प्रश्न ॲड केलेले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण टोटल या ठिकाणी 132 प्रश्नांचा अभ्यास करणार आहोत. त्याच्यानंतरचे 2-3 प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे, त्याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहेत. मी तुम्हाला परत एकदा सांगतो, वही, पेन, मोबाईल आणि हेडफोन घेऊन व्यवस्थितपणे बसा. एकदा ही सिरीज तुम्हाला शेवटपर्यंत पाहायची आहे. कालचा पण पहिला पार्ट पाहून घ्या आणि आजचा पण हा दुसरा पार्ट या ठिकाणी पाहण्याचा प्रयत्न करा संपूर्णपणे. नक्कीच तुम्हाला उद्याच्या एक्झाममध्ये फायदा होईल. या ठिकाणी सुरुवात करूया कालच्या व्हिडिओमधील शेवटच्या प्रश्नाने. काय होता 100 नंबरचा प्रश्न? आशियाई पॅरा गेम्स 2023 मध्ये भारताने एकूण किती पदके जिंकलेली आहेत? तर आपल्या पॅरा भारताने या ठिकाणी टोटल 111 मेडल्स, 111 पदके जिंकलेली आहेत. पुढचा प्रश्न, पहिली अंडर 23 महिला जागतिक कुस्ती चॅम्पियनशिप स्पर्धा कोणी जिंकलेली आहे? तर त्यांचं नाव आहे महिला खेळाडूचं रितिका हुडा असं त्यांचं नाव आहे. डायरेक्ट प्रश्न विचारला जाऊ शकतो. पुढचा प्रश्न महत्त्वाचा आहे, स्टार मार्क करून ठेवा. मॅडम कमिशनर नावाचं एक पुस्तक आहे. हे पुस्तक कोणत्या IPS अधिकाऱ्यांनी लिहिलेलं आहे? तर त्यांचं नाव आहे मीरा बोरवणकर असं त्यांचं नाव आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 103, स्टार मार्क करून ठेवा. आपल्या राज्यामध्ये, maharashtra राज्यामध्ये 15 ऑक्टोबर हा दिवस कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? तर वाचन प्रेरणा दिवस म्हणून आपण या ठिकाणी maharashtra मध्ये 15 ऑक्टोबरला साजरा करतो. पुढचा प्रश्न, क्रिस्तोफर लक्झन यांनी कोणत्या देशाचे पंतप्रधान म्हणून शपथ घेतलेली आहे? तर न्यूझीलंड या देशाचे नवीन पंतप्रधान म्हणून या ठिकाणी क्रिस्तोफर लक्झन यांनी शपथ घेतलेली आहे. पुढचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय एक दिवसीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक षटकार मारणारा खेळाडू कोणता ठरलेला आहे? तर आपले रोहित शर्मा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. जसं की तुम्हाला माहित आहे, नुकतंच या ठिकाणी वर्ल्ड कप संपलेला आहे. वर्ल्ड कपमधील जो काही शेवटचा सामना झाला होता तो आपल्या भारतामध्ये आणि कोणामध्ये झाला होता? तर साऊथ आफ्रिकामध्ये, ज्याच्यामध्ये भारताचा या ठिकाणी विजय झालेला आहे, साऊथ आफ्रिकेचा या ठिकाणी पराभव झालेला आहे. भारताचा जो काही विजय झाला त्याच्यानंतर 3 प्लेयरने या ठिकाणी रिटायरमेंटची घोषणा केली. त्याच्यातील पहिले आहेत विराट कोहली, दुसरे आहेत आपले रोहित शर्मा आणि तिसरे आहेत रवींद्र जडेजा. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत चलता चलता. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 106, 54व्या आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव कोठे आयोजित करण्यात आलेला होता? तर गोव्यामध्ये या ठिकाणी 54वा इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल जो काही महोत्सव असतो तो आयोजित करण्यात आलेला होता. पुढचा प्रश्न, शालेय विद्यार्थ्यांचे एकच ओळखपत्र तयार करणारी योजनेचं नाव काय आहे? One nation one student. पुढचा प्रश्न, पहिला इंडियन मिलिटरी हेरिटेज फेस्टिवल कोठे आयोजित करण्यात आलेला होता? तर नवी दिल्ली या ठिकाणी पहिला इंडियन मिलिटरी हेरिटेज फेस्टिवल आयोजित करण्यात आला होता. पुढचा प्रश्न, जागतिक पोलिओ दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर दरवर्षी 24 ऑक्टोबरला आपण या ठिकाणी वर्ल्ड पोलिओ डे म्हणून आपण सेलिब्रेट करतो. पुढचा प्रश्न, आशियाई पॅरा गेम्स 2023 पुरुषांच्या उंच उडी स्पर्धेमध्ये सुवर्ण पदक कोणी जिंकलेलं आहे? तर आपल्या शैलेश कुमार यांनी या ठिकाणी उंच उडी या स्पर्धेमध्ये गोल्ड मेडल पटकावलेलं आहे. पुढचा प्रश्न, वन डे क्रिकेट सामन्यामध्ये सर्वात जलद 2000 धावा करण्याचा विक्रम कोणत्या खेळाडूने केलेला आहे? तर शुभमन गिल असं त्या खेळाडूचं नाव आहे. ठीक आहे, हे जे काही प्रश्न आहेत हे प्रश्न आपली जी काही 6 महिन्याची PDF आहे, जानेवारी 2024 ते जून 2024 ही जी काही 6 महिन्याची PDF आहे याच्यामध्ये याचा इन्क्लुडेशन करण्यात आलेला आहे. लक्षात घ्या, उद्या जरी तुमचा पेपर असेल, त्याच्यानंतरच्या शिफ्टमध्ये जरी तुमचा पेपर असेल किंवा येणाऱ्या 1-2 महिन्यामध्ये पेपर असतील तर ही 6 महिन्याची PDF अत्यंत महत्त्वाची आहे. या 6 महिन्यामध्ये जानेवारी ते जूनमध्ये प्रत्येक महिन्याचे 150 150 150 प्रश्न आहेत. मग 6 महिन्याचे मिळून किती झाले तर 15 सखी 90, हे 900 प्रश्न तुम्हाला या ठिकाणी फटाफट रिव्हिजनच्या स्वरूपामध्ये या ठिकाणी रिव्हिजन मारायची आहे. उद्याचा पेपर द्यायचा आहे. अजून पण घेतली नसेल, इच्छा असेल तर या नंबरला 99 रुपयाचा स्क्रीनशॉट पाठवा, पेमेंट करून लगेच बॅक टू बॅक झेरॉक्स मारून घ्या, कारण की आता एकदम टायमिंगला या ठिकाणी तुम्ही आलेला आहात, बरोबर. तर या ठिकाणी हा नंबर आहे 9673058600, या मोबाईल नंबरला 99 रुपयाचा स्क्रीनशॉट पाठवा, तुम्हाला लगेच या ठिकाणी PDF दिली जाईल. प्रयत्न करा उद्याच्या एक्झामचा पेपर देण्याच्या अगोदर ही PDF जेवढी तुम्हाला शक्य होईल तेवढी वाचून घेण्याचा. ठीक आहे, पुढचा प्रश्न, लेज या कंपनीने कोणत्या खेळाडूला ब्रँड अँबॅसेडर म्हणून घोषित केलेलं आहे? तर आपले MS Dhoni यांना या ठिकाणी ॲज अ ब्रँड अँबॅसेडर म्हणून घोषित केलेलं आहे. लेज आपण चिप्सचे पॅकेट खातो पहा, त्या कंपनीने. पुढचा प्रश्न, स्विस कंपनीने IQ एअरनुसार कोणते शहर जगातील सर्वात या ठिकाणी काय सांगितलेलं आहे, बिझिएस्ट शहर सांगितलेलं आहे आणि प्रदूषित शहर सांगितलेलं आहे? तर बीजिंग हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, निवडणूक आयोगाचे नॅशनल आयकॉन म्हणून कोणाला निवडण्यात आलेलं आहे? तर राजकुमार राव असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 115, आदी महोत्सव या राष्ट्रीय आदिवासी महोत्सवाचे उद्घाटन कोणत्या राज्यामध्ये करण्यात आलं? तर गुजरात राज्यामध्ये करण्यात आलं. पुढचा प्रश्न, भारतीय नौदलाचा चक्रवात 2023 हा सराव कुठे आयोजित करण्यात आला? तर गोव्यामध्ये. पुढचा प्रश्न, जामराणी बहुउद्देशीय धरण प्रकल्प कोठे आहे? तर उत्तराखंड राज्यामध्ये स्थित आहे. मी फटाफट या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न करतो जेणेकरून तुमचे सगळे प्रश्न कव्हर झाले पाहिजे. लिहून घ्या, देशांतर्गत आणि जागतिक ग्राहकांसाठी कोणता समूह भारतामध्ये आयफोन निर्मिती करणार आहे? तर आपला रतन टाटांचा या ठिकाणी ग्रुप, टाटा ग्रुप या ठिकाणी ही निर्मिती करणार आहे आयफोनची भारतामध्ये. पुढचा प्रश्न, आशियाई पॅरा गेम्स 2023 मध्ये भारताने कोणत्या खेळामध्ये सर्वाधिक पदके जिंकलेली आहेत? तर ॲथलेटिक्स प्रकारच्या खेळामध्ये जिंकलेली आहेत. पुढचा प्रश्न, जय भीम मुख्यमंत्री प्रतिभा विकास योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आली? तर दिल्ली या केंद्रशासित प्रदेशामध्ये सुरू करण्यात आली. पुढचा प्रश्न, HAL आणि सॅफ्रान एअरक्राफ्ट विमान इंजिन तयार करणारी कंपनी कोणत्या देशामधील आहे? तर फ्रान्स देशामधील. पुढचा प्रश्न, स्पेन ऑन व्हील्स प्रक्षेपणासाठी इस्रोने कोणासोबत करार केलेला आहे? पहा या ठिकाणी स्पेन नाहीये, माझ्याकडून वाचण्यात गलती झाली. स्पेस ऑन व्हील्स प्रक्षेपणासाठी इस्रोने कोणासोबत करार केलेला आहे? तर विज्ञान भारतीसोबत करार केलेला आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या कंपनीला 15वी नवरत्न कंपनीचा दर्जा देण्यात आलेला आहे? तर इरकॉन इंटरनॅशनल लिमिटेडला या ठिकाणी 15व्या नवरत्न कंपनीचा दर्जा देण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, UNWTOच्या 54व्या किंवा 54 सर्वोत्तम पर्यटन गावाच्या यादीतील भारतातील कोणत्या गावाचा समावेश आहे? तर धोरडो नावाचे एक गाव आहे. पुढचा प्रश्न, आशियाई गेम्समध्ये सुवर्णपदक जिंकणाऱ्या महाराष्ट्रातील खेळाडूंना किती रुपयाचे पारितोषिक देण्यात आलेले आहे? तर 1-1 कोटी रुपयाचं पारितोषिक देण्यात आलं आहे. पुढचा प्रश्न, रग्बी विश्वचषक 2023चे विजेतेपद कोणत्या देशाने पटकावलेलं आहे? तर दक्षिण आफ्रिका या देशाने या ठिकाणी पटकावलेलं आहे. पुढचा प्रश्न, सहकारी बँकेची ठेवलेली कर्ज योजना कोणी सुरू केली आहे? तर हिमाचल प्रदेशने. पुढचा प्रश्न, केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्रालयाने नवीन कोणता कापसाचा ब्रँड लॉन्च केलेला आहे? तर कस्तुरी कॉटन भारत नावाने या ठिकाणी नवीन कॉटन ब्रँड लॉन्च केलेला आहे केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्रालयाने. पुढचा प्रश्न, भारताच्या सिंहाच्या एकूण संख्येनुसार जगात कितवा क्रमांक आहे? तर 6वा क्रमांक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 130, विद्यार्थ्यांना one nation one student ID अंतर्गत किती अंकी या ठिकाणी देण्यात येणार आहे? जसं की आधार कार्ड असतो, ATM card असतो, तर याच्यामध्ये 12 डिजिट या ठिकाणी असणार आहेत. पुढचा प्रश्न, आशियाई पॅरा गेम्स 2023 मध्ये भारतासाठी 100व्या क्रमांकाचं पदक कोणी जिंकलेलं आहे? तर दिलीप महादू गावित यांनी जिंकलेलं आहे. पुढचा प्रश्न, भारतीय लष्करांनी प्रकल्प उद्भव हा कोणाच्या हस्ते सुरू करण्यात आलेला आहे? तर राजनाथ सिंह यांच्या हस्ते. पुढचा प्रश्न, पारुल चौधरी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर ॲथलेटिक्स खेळाशी संबंधित आहेत. पुढचा प्रश्न, अमृतकाल विजन 2047 हे कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर समृद्धी व्यापार या क्षेत्राशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न, केंद्र सरकार ईशान्येकडील राज्यांमध्ये कोणत्या वृक्षाची लागवडीची योजना आखत आहे? तर पाम तेल. पुढचा प्रश्न, कोणत्या लष्करी ठाण्याला बेस्ट ग्रीन मिलिटरी स्टेशन पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं? तर उधमपूर योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, सरस आजीविका मेळा 2023 या वर्षी कोठे भरवण्यात आला? तर गुरुग्राम या ठिकाणी. विस्टाडोम ट्रेन सेवा कोणत्या ठिकाणी सुरू झाली? तर जम्मू काश्मीरमध्ये.
ग्राफिन उत्पादन सुविधा नव्याने कोणत्या राज्यामध्ये सुरू झाली? तर केरळमध्ये. पुढचा प्रश्न, भारत आणि कझाकिस्तानच्या दरम्यान कोणता लष्करी सराव असतो? तर काझिंद नावाचा सराव असतो, काझिंद नावाची एक्सरसाइज असते. पुढचा प्रश्न स्टार मार्कून ठेवा, MSRTCची पहिली महिला चालक बनण्याचा मान कोणाला मिळालेला आहे? तर त्यांचं नाव आहे अर्चना अन्नाम असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, केंद्रीय धर्मेंद्र प्रधान जे काही केंद्रीय मंत्री आहेत धर्मेंद्र प्रधान यांनी कोणत्या राज्यामध्ये 124 PM Shri शाळा सुरू केलेल्या आहेत? तर हरियाणा राज्याच्या अंतर्गत. पुढचा प्रश्न, भारताच्या 22व्या कायदा आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर ऋतुराज अवस्थी असं त्यांचं नाव आहे. मायक्रोसॉफ्ट कंपनीचे नवीन CEO कोण बनले आहेत? तर सत्या नडेला. पुढचा प्रश्न, पहिला लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार कोणास या ठिकाणी प्रदान करण्यात आला? तर नरेंद्र मोदी यांना. पुढचा प्रश्न, कुनो नॅशनल पार्क कोणत्या ठिकाणी आहे? तर कुठे आहे? तर मध्य प्रदेश राज्याच्या अंतर्गत. पुढचा प्रश्न, फिफा वर्ल्ड कप 2022 कोणत्या देशामध्ये भरवण्यात आला होता? तर कतारमध्ये भरवण्यात आला होता. पुढचा प्रश्न, ज्ञानपीठ पुरस्काराची सुरुवात केव्हा झालेली आहे? 1965 मध्ये. पुढचा प्रश्न, हॉकी वर्ल्ड कप 2023 कोणत्या देशाने जिंकलेला आहे? तर जर्मनीने या ठिकाणी जिंकलेला आहे. अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत पुढचे सुद्धा. या वर्षीच्या G20 बैठकीचे घोषवाक्य काय होतं? तर वसुधैव कुटुंबकम असं त्याचं या ठिकाणी ब्रीदवाक्य होतं किंवा घोषवाक्य होतं, वसुधैव कुटुंबम. पुढचा प्रश्न, पहिली महिला maharashtra केसरी पटकवण्याचा मान कोणाला मिळालेला आहे? तर प्रतीक्षा बागडी असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, 96 क्रमांकाचं अखिल भारतीय साहित्य संमेलन कुठे झालं? तर वर्ध्यामध्ये. पुढचा प्रश्न, वर्ल्ड एन्व्हायरमेंट डे जागतिक पर्यावरण दिवस कधी असतो? 5 जूनला. पुढचा प्रश्न महत्त्वाचा आहे, मी वनवासी हे कोणाचे आत्मचरित्र आहे? सिंधुताई सपकाळ. पुढचा प्रश्न, मॅग्नस कार्लसन हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर चेस, बुद्धिबळ खेळाशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न, बुकर इंटरनॅशनल इंग्रजी भाषेतील पुरस्कार 2022 कोणाला मिळालेला आहे? तर गीतांजली श्री असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, थॉमस कप ही जी काही स्पर्धा आहे ही कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर बॅडमिंटन. थॉमस कप असेल किंवा या ठिकाणी उबर कप असेल. पुढचा प्रश्न, भारतातील सर्वात लांब स्कायवॉक पूल तमिळनाडूमध्ये बांधण्यात आलेला आहे, तर त्याची लांबी किती आहे? तर 570 मीटर. पुढचा प्रश्न, 2022 FIFA football world cup Argentina देशाने कोणत्या देशाला हरवून जिंकलेला आहे? तर फ्रान्स देशाला हरवून 2022चा फिफा फुटबॉल वर्ल्ड कप अर्जेंटिनाने पटकावलेला आहे. पुढचा प्रश्न, अंचता शरद कमल कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तर टेबल टेनिसशी संबंधित आहेत. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय युवा दिवस कधी असतो? 12 जानेवारीला दरवर्षी आपण साजरा करतो. पुढचा प्रश्न महत्त्वाचा आहे, 2022 मध्ये भारताच्या कोणत्या लघुपटा चित्रपटाला या ठिकाणी ऑस्कर पुरस्कार मिळालेला आहे? तर एलिफंट विस्परस. पुढचा प्रश्न, maharashtra मध्ये कोणत्या शहराचे नामकरण धाराशिव असं झालं? तर उस्मानाबाद. पुढचा प्रश्न, 2022चा साहित्य नोबेल पुरस्कार कोणाला? तर ॲनी इमॉक्स यांना या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, गावांसाठी डायनामिक नकाशाची संकल्पना मांडणारे देशातील पहिले राज्य तर बिहार राज्य. पुढचा प्रश्न, अग्निपथ योजना तरुणांना सैन्य दलामध्ये किती वर्ष सेवा देण्याकरता आहे? 4 वर्ष. पुढचा प्रश्न, इलेक्ट्रॉनिक वाहनाच्या नंबर प्लेटच्या पृष्ठभागाचा रंग कोणता असतो? तर हिरवा. पुढचा प्रश्न, 2023चा हिंद केसरी कुस्ती स्पर्धा विजेता कोण आहे? तर अभिजित कटके असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, केंद्र शासनाची आयुष्मान भारत ही योजना कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर आरोग्य क्षेत्राशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न, जागतिक क्षयरोग दिवस 24 मार्चला. पुढचा प्रश्न, जागतिक कृषी पर्यटन दिवस 16 मेला. पुढचा प्रश्न, मुंबई नागपूर रोडला जोडणारा समृद्धी महामार्गाला कोणाचे नाव देण्यात आले? तर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, सध्या भारतातील सर्वात वेगवान रेल्वे कोणती आहे? तर वंदे भारत. पुढचा प्रश्न, 2023चे G20 शिखर परिषदेचे अध्यक्षपद कोणत्या देशाला मिळालेले होते? तर आपल्या प्यारा भारताला. पुढचा प्रश्न, 2023ची एक दिवसीय आंतरराष्ट्रीय विश्वचषक क्रिकेट स्पर्धा कोणत्या देशामध्ये पार पडली? तर भारतामध्ये. पुढचा प्रश्न, जागतिक एड्स दिवस कधी साजरा करण्यात येतो? तर 1 डिसेंबरला दरवर्षी. पुढचा प्रश्न, स्ट्रेट फ्रॉम the heart नावाचं आत्मचरित्र कपिल देव यांचं आहे. पुढचा प्रश्न, 2022चा मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार कोणाला? तर अंचता शरद कमल यांना. मगाशीच पाहिलं कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? Table tennis. पुढचा प्रश्न, तुर्कीमध्ये भूकंप झाल्यानंतर भारताने केलेल्या मदत मोहिमेचे नाव काय आहे? तर ऑपरेशन दोस्त असं त्या मदत मोहिमेचं नाव आहे. पुढचा प्रश्न, maharashtra राज्याचा राज्य प्राणी शेकरू. पुढचा प्रश्न, नीती आयोगामध्ये नीतीचा फुल फॉर्म काय आहे? National Institution for Transforming India. याचे चेअरमॅन कोण असतात? तर वर्तमानमधील पंतप्रधान. पुढचा प्रश्न, भारतातील पहिली बुलेट ट्रेन कोणत्या शहरांना जोडणार आहे? मुंबई ते अहमदाबाद. पुढचा प्रश्न, महिला IPL 2024 कोणी जिंकलेला आहे? तर RCBने या ठिकाणी पटकावलेला आहे. मला कमेंट करून सांगा मग, जे काय पुरुषांचा IPL आहे 2024 ते कोणी जिंकलेलं आहे? मला व्यवस्थितपणे कमेंट करून सांगा. महिला IPL जिंकलं RCBने, पुरुषांचा IPL कोणी जिंकलं, कोणाला हरवून जिंकलं, एवढंच मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. मला लक्षात येईल कुठला विद्यार्थी कुठली विद्यार्थिनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असतात. पुढचा प्रश्न, आंध्र प्रदेश राज्याची राजधानी कोणती आहे? नवीन अमरावती. पुढचा प्रश्न, भारतामध्ये 12 चित्ते कोणत्या देशामधून आणले होते? तर दक्षिण आफ्रिका यातून. दक्षिण आफ्रिकामध्ये नामिबिया या ठिकाणून आणले होते बहुतेक. पुढचा प्रश्न, भारतातील राष्ट्रीय विज्ञान काँग्रेसचे 108वे अधिवेशन कोणत्या ठिकाणी झालं? तर नागपूर या ठिकाणी. पुढचा प्रश्न, कोणत्या देशाचे राष्ट्राध्यक्ष भारताचे प्रजासत्ताक दिवस 2023चे प्रमुख अतिथी होते? तर इजिप्त. पुढचा प्रश्न, राज्य परिवहन महामंडळ प्रवासामध्ये या ठिकाणी महिलांना तिकीट दरामध्ये किती सवलत? तर 50%. पुढचा प्रश्न, लवलीना बोर्गोहेन कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर बॉक्सिंग. पुढचा प्रश्न, स्टॅच्यू ऑफ इक्वॅलिटी हा कोणाचा पुतळा आहे? तर श्री रामानुजाचार्य यांचा हा पुतळा आहे. पुढचा प्रश्न, नोबेल पारितोषिक मिळवणारे पहिले भारतीय रवींद्रनाथ टागोर. पुढचा प्रश्न, औरंगाबाद जिल्ह्याचे नवीन नाव छत्रपती संभाजीनगर. पुढचा प्रश्न, टाटा साहित्य जीवनगौरव पुरस्कार 2023 CS Lakshmi यांना. पुढचा प्रश्न, PV Sindhu badminton खेळाशी संबंधित आहेत. पुढचा प्रश्न, 2023च्या maharashtra केसरी पुरुष कुस्ती स्पर्धेचा विजेता कोण ठरला आहे? तर शिवराज राक्षे असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, नॅशनल वोटर डे राष्ट्रीय मतदार दिवस 25 जानेवारीला. पुढचा प्रश्न, जागतिक महिला दिवस 8 मार्चला. पुढचा प्रश्न, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी कोणत्या राज्याच्या पहिल्या महिला राज्यपाल म्हणून कामकाज पाहिलं होतं? तर झारखंड. पुढचा प्रश्न, फ्लिपकार्ट ही कंपनी मुख्यतः कशाशी संबंधित आहे? तर ई-कॉमर्स. पुढचा प्रश्न, 2023च्या प्रजासत्ताक दिनाच्या दिल्ली येथे झालेल्या परेडमध्ये कोणत्या राज्याच्या चित्रपटाला पहिला पुरस्कार मिळालेला आहे? तर उत्तराखंड. पुढचा प्रश्न, नवी दिल्ली येथील राजपथाचे नाव बदलून काय ठेवण्यात आलेलं आहे? तर कर्तव्य पथ. पुढचा प्रश्न, संयुक्त राष्ट्रसंघाने 2023 हे वर्ष काय म्हणून या ठिकाणी साजरा केला आहे? तर आंतरराष्ट्रीय पौष्टिक तृणधान्य दिवस किंवा या ठिकाणी मिलेट इयर म्हणून साजरा केलेला आहे. तृणधान्य दिवस नाही, तृणधान्य वर्ष म्हणून या ठिकाणी साजरा केलेला आहे. पुढचा प्रश्न, रुद्राक्ष पाटील हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? नेमबाजीशी संबंधित आहे. महाराष्ट्रातील नागपूर शहराशी याचा संबंध आहे. पुढचा प्रश्न, जागतिक रक्तदान दिवस 14 जूनला. पुढचा प्रश्न, ऑपरेशन सर 10वा हे ऑपरेशन कोणातर्फे राबवण्यात आलं होतं? तर भारतीय सीमा सुरक्षा दलामार्फत. पुढचा प्रश्न, मानव अधिकारी दिवस कधी असतो? 10 डिसेंबरला. पुढचा प्रश्न, वन रँक वन पेन्शन योजना कशाकरिता आहे? तर माजी सैनिकाकरिता आहे. पुढचा प्रश्न, ललिता बाबर कशाशी संबंधित आहे? तर लांब उडी या खेळाशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न, सौर ऊर्जा ग्राम म्हणून कोणत्या गावाला ओळखण्यात आलेला आहे? तर मोढेरा. पुढचा प्रश्न, कोणते राज्य दिव्यांग विभाग स्थापन करणारे देशातील पहिलं राज्य बनलं आहे? तर maharashtra. पुढचा प्रश्न, अमृत सरोवर ही मोहीम कशाशी संबंधित आहे? तर जलसंधारण. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील कोणत्या ठिकाणांना रामसर स्थळांचा दर्जा प्राप्त झाला आहे? नांदूर मधमेश्वर, लोणार सरोवर, ठाणे खाडी आणि फ्लेमिंगो अभयारण्य. पुढचा प्रश्न, भारतामध्ये राष्ट्रीय बालिका दिवस केव्हा साजरा करतात? तर 24 जानेवारीला. पुढचा प्रश्न, the race of my life हे आत्मचरित्र कोणाचं आहे? तर मिल्खा सिंग यांचं. पुढचा प्रश्न, रोहन बोपन्ना हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर टेनिस या खेळाशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न, भारतातील पहिले गोल्ड ATM हैदराबादमध्ये. पुढचा प्रश्न, लंपी हा रोग कोणत्या प्राण्यामध्ये जास्त दिसतो? तर गायीमध्ये. पुढचा प्रश्न, ऑलिम्पिक सुवर्णपदक विजेता नीरज चोप्रा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर भालाफेक. पुढचा प्रश्न, हॉकी विश्वचषक स्पर्धा 2023 कोणत्या राज्यामध्ये झालेल्या आहेत? तर ओडिसामध्ये.
पुढचा प्रश्न, स्टॅच्यू ऑफ इक्वॅलिटी हा पुतळा कोठे आहे? तर हैदराबादमध्ये. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय ऊर्जा संरक्षण दिवस 14 डिसेंबरला. पुढचा प्रश्न, maharashtra राज्यातील प्रस्तावित शक्तिपीठ महामार्ग कुठून कुठपर्यंत असणार आहे? तर नागपूर ते गोव्या दरम्यान. पुढचा प्रश्न, पुरुष हॉकी विश्वचषक 2024, माफ करा 2023 कोणत्या देशाने जिंकलेला आहे? तर जर्मनीने जिंकलेला आहे. पुढचा प्रश्न, पुरुष एकेरी ऑस्ट्रेलियन ओपन ग्रँड स्लॅम 2023 कोणी जिंकलेली आहे? नोवाक जोकोविचने. पुढचा प्रश्न, maharashtra राज्याचा पहिला इलेक्ट्रॉनिक मॅन्युफॅक्चरिंग क्लस्टर कोठे तयार होणार आहे? तर पुण्यामध्ये. पुढचा प्रश्न, maharashtra राज्यामध्ये जेल पर्यटन कोणत्या जेलपासून सुरू करण्यात आलेलं आहे? तर येरवाडा जेल पुण्यापासून. पुढचा प्रश्न, भारताची पहिली क्लोन देशी गीर गायीचे नाव काय आहे? तर गंगा. अशा प्रकारे शेवटचे दोन प्रश्न, फेब्रुवारी 2023 मध्ये भारतामध्ये दाखल झालेले 12 चित्ते कोणत्या देशातून आणण्यात आले होते? तर दक्षिण आफ्रिका. आणि देशातील पहिले डिजिटल बँकिंग राज्य कोणते बनलेले आहे? तर केरळ. तुमच्यासाठी दोन प्रश्न लिहून घ्या. मला एवढं सांगा फक्त, maharashtra राज्याचे जे काही सध्याचे या ठिकाणी चीफ सेक्रेटरी बनलेले आहेत त्यांचं नाव काय आहे? आणि दुसरा माझा प्रश्न आहे, आत्तापर्यंत या ठिकाणी एक गोष्ट सांगा, GST दिवस कधी साजरा करण्यात येतो? GST या ठिकाणी लागू करणारा पहिला देश कोणता आहे? आणि आत्तापर्यंत भारतामध्ये जे काही GST collection करण्यात आलं, सर्वाधिक GST collection कोणत्या महिन्यामध्ये झालेलं आहे? या 2-3 प्रश्नाचे उत्तर तुम्ही देण्याचा कमेंट बॉक्समध्ये प्रयत्न करा. शेवटी मी एवढंच बोलेल, व्हिडिओ आवडला असेल अवश्य व्हिडिओ लाईक करा, जवळच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ हे यूट्यूब चॅनल जरूर शेअर करा आणि उद्या संध्याकाळी 7:30 वाजता कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ घ्यायचा हे जाताना नक्की कमेंट करा. शेवटी जाताना एवढंच बोलेल, नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचा अगदी मनापासून आभार आणि धन्यवाद.